सुधाकर पठारे यांचे अपघाती निधन झाले तेलंगणातील श्रीशैलम येथून ते नागरकुरून जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय सुधाकर पठारे हे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची ट्रक सोबत धडक झाली आणि हा अपघात झालाय सुधाकर पठारे हे दोन हजार अकरा बॅच चे आय पी एस अधिकारी आहेत सुधाकर पठारे यांच्या अपघातामुळे महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरली सुधाकर पठारे पठारे हे पोलीस मदे पठारे हे सध्या मुंबई पोर्ट डीसीपी म्हणून कार्यरत होते सुधाकर साठी हैदराबाद मध्ये त्या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकांसह ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जात असता हा अपघात झालाय या अपघातात सुधाकर पठारे यांच्यासोबत त्यांच्या नातेवाईकांचाही मृत्यू झालाय दरम्यान या घटनेची माहिती तेलंगणा पोलिसांनी मुंबई पोलिसांना कळवली आहे त्यांनी पोलीस उपायुक्त म्हणून मुंबई ठाणे पुणे वाशी नवी मुंबई ठाणे शहर येथे सेवा बजावले एसीपी डॉक्टर सुधाकर पठारे यांनी पोलीस खात्यात सेवा बजावताना संघटित गुन्हेगारी तडीपारी एमपीडीए अशा प्रतिबंधात्मक कारवाईचा धडाका लावला होता कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याबरोबरच त्यांनी पोलीस दलात अनेक विविध उपक्रम राबवले आहेत सुधाकर पठारे यांच्या निधनामुळे महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरली आहे